करंबेळी ठाकूरवाडी रस्त्याची दुरावस्था असल्याने आदिवासी बांधवांना पायपीट करीत जावे लागत आहे. रस्ता वनविभाग आणि खाजगी मालकी हक्काच्या जागेत तसेच शासनाच्या लालफितीत अडकला असताना शिवसेना युवा सेना अधिकारी रोहित विचारे यांनी आमदार थोरवे यांच्या माध्यमातून सर्व तांत्रिक अडचणी दूर करून जवळपास 3.5 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला आणि रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार थोरवे यांच्या हस्ते केले आहे. रोहित विचारेंनी जिद्द चिकाटी न सोडता रस्त्याचे काम मार्गी लावल्याने आमदार थोरवेंनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले आहे.
रोहित विचारे ही कामे व्हावी त्यासाठी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि संपूर्ण टीमनी त्याला सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी दाखवलेली आहे आणि म्हणून आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था प्रधानमंत्री ग्राम सडक योजना रायगड अंतर्गत करंबेळी ठाकूरवाडी आणि धनगरवाडा रस्त्याच्या कामासाठी 3.5 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. याचे भूमिपूजन गुरुवारी दिनांक 30 ऑक्टोबर रोजी आमदार थोरवेंच्या हस्ते करण्यात आले. रस्त्याच्या कामाला निधी उपलब्ध करणे सोपं आहे, परंतु त्या कामाच्या तांत्रिक अडचणी सोडवून शुभारंभ करणे कठीण असते. तशीच परिस्थिती करंबेळी ठाकूरवाडी रस्त्याची होती. वनविभाग आणि खाजगी मालकी हक्काच्या जागेत तसेच शासनाच्या लाल फितीत अडकलेला असताना एक एक गाठ सोडवत तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी आमदारांनी मदत केली आहे. त्यामुळेच माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या कामाची दखल आमदारांनी घेतली हे माझे भाग्य असल्याचे रोहित विचारेंनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
खऱ्या अर्थाने हा आमच्या सर्व ग्रामस्थांसाठी ऐतिहासिक क्षण आहे. ना भूतो ना भविष्य, जी गोष्ट शक्य नव्हती ती गोष्ट सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी साध्य झालेली आहे. आणि आज या ठिकाणी करंबेळी असेल, करंबेळी ठाकूरवाडी, खडे धनगरवाडा या ठिकाणी तब्बल 3 कोटी 50 लाखाचा निधी सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी या ठिकाणी मंजूर करून आमच्या सर्व ग्रामस्थांना त्या ठिकाणी एक दिवाळीची भेट या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. तसेच या रस्त्याकरता अनेक लोकांनी त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते असलेले आमचे संतोषदादा ठाकूर असतील, त्याच पद्धतीमध्ये आमचे धाऊदादा असतील, नारायणदादा असतील आणि सर्व संपूर्ण आमचे ग्रामस्थ म्हणजे ग्रामपंचायत असेल, सरपंच, उपसरपंच या सर्वांच्या वतीने फॉरेस्टची परवानगी असेल, इतर बाबी ज्या होत्या टेक्निकल गोष्टी त्यासुद्धा क्लिअर करून मग आमदार साहेबांच्या माध्यमातून ह्या रस्त्याला 3.5 कोटी इतका निधी आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून आणला आणि त्या कामाची वर्क ऑर्डर देखील झालेली आहे. भविष्य काळामध्ये देखील आता आमदार साहेबांनी आता ह्या ठिकाणी शब्द दिला आहे की हे काम तात्काळ चालू करून ह्या कामाचं लोकार्पण सोहळा देखील लवकरात लवकर आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि आमदार साहेब स्वतः या रस्त्याची पाहणी करून हा रस्ता कशा गुणवत्तेचा होणार आहे ही सुद्धा देखील दखल आमदार साहेब त्या ठिकाणी घेणार आहेत.
खरं तर रस्त्यातला मान्यता मिळण्यापासून आता एखादा रस्ता आपण शासकीय योजनेमधनं आणतो त्यावेळेस त्या रस्त्यासाठी अनेक गोष्टींची मेहनत घ्यावी लागते. हा रस्ता हा संबंधित फॉरेस्ट भागातून जाणारा होता, मालकी हक्कातून जाणारा होता. त्याच पद्धतीमध्ये शासनाच्या असलेल्या विविध अडचणी म्हणजे हा रस्ता पूर्ण लाल फितीमध्ये अडकलेला असतानासुद्धा ही एक एक गाठ आम्ही त्या ठिकाणी सोडवत गेलो आणि त्या ही संपूर्ण दखल आमदार साहेबांनी बघितली की ह्या रस्ता ज्यावेळेस आपण मंजूर केला, एखाद्या कामाला निधी देणं सोपं असतं, परंतु त्या कामाचा निधी होऊन त्या कामाचं वाटप करून त्या कामाचा शुभारंभ करणं ही गोष्ट तेवढी ती जड असते आणि त्या कामासाठी लागणारी मेहनत ही आमदार साहेबांनी बघितली. त्यामध्ये फॉरेस्ट ऑफिस अलिबाग असेल, खालापूर असेल, यांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी वेळोवेळी सहकार्य केलं आणि त्याच कामाची दखल आमदार साहेबांनी त्या ठिकाणी घेतली. त्यामुळे आम्ही आमदार साहेबांनी जे माझं कौतुक केलं ते माझं एक सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी ते अभिमानास्पद आहे की एका आपल्या नेत्यांनी आपली दखल घेतली, हे आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे.
कार्यक्रमाप्रसंगी करंबेळी ठाकूरवाडीमधील आदिवासी बांधवांनी सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी रोहित विचारे यांचे आभार मानले आहे.
आमच्यासाठी खरोखर सुवर्ण क्षण आहे, कारण बऱ्याच वर्षापासून प्रलंबित राहिलेला विषय आज आमदार साहेबांच्या माध्यमातून जर मार्गी लागत असेल तर त्यासारखा आम्हाला आनंद अजून दुसरा काहीच नाही. आणि खरोखर साहेबांवर इतका विश्वास आहे की आमचा काम पूर्ण करतील यात काही शंका नाही.
अनेक वर्षापासून आमचा रस्ता अवंचित होता. बरेचसे नेते यायचे, आश्वासनं द्यायचे, आम्ही करू आम्ही करू, परंतु कोणीही लक्ष दिलेलं नाही. परंतु रोहित दादा विचारे यांनी आम्हाला सांगितलं होतं की आपला रस्ता होईल आणि तो शब्द आमदार साहेबांच्या माध्यमातून भरपूर असा निधी उपलब्ध करून तो रस्ता पूर्ण झाला असं आम्ही समजतो आणि यातच आमचं समाधान आहे.
Bureau report, News 46, Raigad, Khalapur.